Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव मनसेच्या वतीने कळंब तालुक्यातील माऊली वृद्धाश्रम धोत्रा व ग्रामीण रुग्णालय राळेगाव येथे भोजन वितरण. मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा उपाध्यक्ष शंकर वरघट यांचा सामाजिक उपक्रम. मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कळंब तालुक्यातील माऊली वृद्धाश्रम धोत्रा व ग्रामीण रुग्णालय राळेगाव येथील रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना मनसेच्या वतीने भोजन वितरित करण्यात आले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या संस्थापक अध्यक्ष मराठी हृदय सम्राट राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कळंब तालुक्यातील माऊली वृद्धाश्रमात वृद्धांसोबत केक कापून मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करून नंतर तेथील वृद्धांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. त्यानंतर राळेगाव ग्रामीण रुग्णालयातील रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना सुद्धा मोफत भोजन वितरित करण्यात येऊन सामाजिक बांधिलकी जोपासण्याचा उपक्रम मनसे जिल्हा उपाध्यक्ष शंकर वरवट यांनी राबविला. मनसे जिल्हा उपाध्यक्ष शंकर वरघट नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर राहत असून मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी आपला वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्याचे आवाहन कार्यकर्त्यांना केले होते. त्याच अनुषंगाने मनसेच्या वतीने कळंब येथील वृद्धाश्रमातील वयोवृद्ध नागरिक आणि ग्रामीण रुग्णालयातील रुग्ण व नातेवाईकांना मोफत जेवण वितरित करण्यात येऊन ठाकरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सूरज लेनगुरे, आरिफ शेख, संदीप गुरनुले, संदीप कुटे, शैलेश आडे, सचिन आत्राम, रोशन गुरनुले, मंगेश मोहुर्ले, राहुल भोयर, भोजराज चौधरी, उमेश पेंदोर, गौरव चवरडोल, स्वप्नील नेहारे, ओम मडावी, अंकित चौधरी, कुणाल चिंचालकर, कुणाल मोहुर्ले, तुषार वाघमारे, सुहास उमाटे, रोशन गुरनुले, खुशाल राऊत सह महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि.